मी ना तुमच्यासोबत मस्त झणझणीत आणि चटपटीत असं बटाट्याचं कालवण शेअर करणार आहे. तुम्ही बटाट्याची भाजी तर खूप वेळेस खाल्ली असेल, पण मटरचं आणि बटाट्याचं असं कालवण कधीच खाल्लं नसेल. मस्त असं हिरव्या वाटणातलं झणझणीत असं बटाट्याचं कालवण बनवलेलं आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूयात. तुम्ही पाहू शकता मस्त सरबरीत आणि झणझणीत असं इथं हे कालवण दिसत आहे. चला न चला मग उशीर न करता रेसिपी पाहून घेऊ. तर इथं एक वाटी मटर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. सोबतच पाच सात हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या तुम्हाला भाजी किती तिखट बनवायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं टाकून घ्या. सोबतच पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता या सर्व जिन्नस छान मिक्सरमध्ये बारीकसर फिरून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं हे मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ असं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. तर ना आता आपण लगेच भाजी बनवायला घेऊयात. गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. मस्त छान कडक तेल गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की लगेचच याच्यात जिऱ्याची फोडणी घ्यायची, दोन चार जिरे टाकून घ्यायचे आणि मस्त छान फोडणी देऊन घ्यायची. जिऱ्यासोबत कांदा देखील घालून घ्यायचा. एक वाटी बारीकसर कांदा कट करून घेतलेला आहे. छान असा कांदा इथं परतून घ्यायचा. आता तुम्ही म्हणता ना यांनी जिरे टाकले नाही, मी जिरे टाकायचे विसरून गेलते, नंतर मी वरतून टाकले होते. अगोदर कांद्याच्या तुम्ही जिरे टाकून घ्या. आता कांदा छान लालसर रंगावर परतून घ्यायचा. आज भाजी बनवायला मी इथं तिळाचं तेल वापरत आहे आणि कच्च्या घाणीचं तिळाचं तेल आहे, त्यामुळे जे तेलात तेलामध्ये बबल्स येतात तुम्ही पाहू शकता. आणि सोबतच इथं मध्यम आकाराचा एक टोमॅटो घेतलेला आहे, तोही बारीकसर कट करून घातलेला आहे. तर आता छान कांदा टोमॅटो परतून घ्यायचं आणि कांदा टोमॅटो परतून झालं की जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली होती मटरची, हिरव्या मिरच्याची वगैरे, ती पेस्ट इथं घालून घ्यायची. छान मध्यम गॅसवर दोन चार मिनिट ही पेस्ट परतून घ्यायची, म्हणजे त्यातला लसूण वगैरे जे आहे ते छान परतून होतं आणि आपल्या भाजीची जी टेस्ट आहे ती खूप भारी लागते. मस्त जोपर्यंत ही पेस्ट तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत लो टू मिडियम गॅसवर पेस्ट परतून घ्यायची. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात मी ही पेस्ट फिरून घेतली होती त्या भांड्यात थोडंसं पाणी घालून छान भांडं हिसळून इथं घालून घेतलं. चार पाच मिनिट पेस्ट परतून घेतल्यानंतर या पद्धतीने तुमच्या पेस्टला तेल सुटलेलं असन तर बस इथपर्यंतच आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची. पेस्ट परतून झाली की लगेचच ह्याच्यात आपल्याला मसाले घालून घ्यायचेत, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले वापरू शकता. मी इथं घालून घेत आहे एक चमचा काळा मसाला, सोबतच मी घालून घेत आहे चिमूटभर हळद पावडर, सोबतच मी इथं घालून घेत आहे एक चमचा धनाजिरा पावडर. आता तुम्हाला याच्यात चिमूटभर मी गरम मसालाही वापरला आहे. काळ्या मसाल्याच्या जागी थोडीशी लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. आणि आपण पेस्टमध्ये हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत हे लक्षात ठेवूनच हे मसाले इथं टाकून घ्यायचे. सोबतच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि सर्व मसाले छान इथं दोन तीन मिनिट परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की लगेचच इथं वाफललेले बटाटे घालून घ्यायचे. इथं अर्धा किलो बटाटे छोटे छोटे वाफलून साली काढून ठेवलेले होते. आता ह्या बटाट्यासोबत ही पेस्ट छान मिक्स करून घ्यायची आणि आता कोमट पाणी भाजीमध्ये घालून घ्यायचं. तर हलकं कोमट पाणी इथं घालून घ्यायचं आणि भाजी छान मध्यम गॅसवर चार पाच मिनिट शिजवून घ्यायची. आता ना याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे घालायची काहीच गरज नाही. नॉर्मल जे आपण मटर वगैरे फिरवून घातलेले आहेत ना त्याच्यातच ही भाजी खूप भारी बनून तयार होते. एक नंबर टेस्ट येते. तुम्हीही नक्की अशी बटाट्याची मटरची भाजी तुमच्या घरी ट्राय करा. आता सध्या मार्केटमध्ये खूप छान फ्रेश मटर येऊ राहिलेले आहेत. आमच्याकडे तर खूप आलेले आहेत. तर मी छान वेगवेगळ्या प्रकारच्या मटरच्या भाज्या बनवत आहे, तर त्यातलीच ही एक भाजी आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा एकदम मस्त असा सुवास ह्या भाजीचा घरामध्ये पसरलेला होता आणि मस्त पाच सहा मिनिट ही भाजी मी शिजून घेतली. मस्त तरीदार अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त तेल उतरलेलं आहे. पाच सात मिनिटात तुमची ही भाजी अशा पद्धतीने तयार झालेली असेल. ही भाजी पांढऱ्या भातासोबत खायला तर एक नंबर लागते. तसंच ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती कशासोबतही खा, खूप भारी आणि टेस्टी लागते. पण नक्की तुमच्या घरी ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर जर फर्स्ट टाईम असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.